नमस्कार. टाकरवन येथील सभेमध्ये एवढ्या चांगल्या जबरदस्त संख्येने उपस्थित वडीलधारी मंडळी, युवा बांधव, माता भगिनींना माझा नमस्कार. माझ्या मंचावर आज खूप लोक आहेत, पण मी वेगळा प्रयोग करणार आहे. दरवेळी मी कागदातून त्यांचे नाव लिहिते, पण आज मी त्यांनाच त्यांचं नाव विचारणार आहे. मी छोट्या फटाक्यापासून सुरुवात करणार आहे.
शिवराज पवार.
मी गीता बाळाराजे पवार.
माझं नाव दाराबाई. रुपाली शरदराव कचरे. रेवती भगवानराव गुंबाडे. मी रत्नमाला शरद मोठे.
माधुरी प्रशांत कुरकुटे.
माया शिवाजी झेंडेकर.
मी मोहन जगताप. मी JD Shah.
मी सुरेश हत्ते.
राजेंद्र गजरू मोठे, मनसे जिल्हाध्यक्ष.
शिरभाऊ त्र्यंबकराव बेदरे.
मागच्या रांगेतल्या लोकांनी क्षमा करावी, वेळ जाईल. ते या नावांमध्ये सगळ्यांनी घेतलं का शूटिंग? या नावामध्ये pankaja Munde सोडलं तर एकही वंजारी नाव नाही. कारण सांगते काय, थोडस आत्ताच्या परिस्थितीत लोक प्रचंड छोट्या छोट्या अनुभवानी, बुद्धीनी प्रचंड जास्त उडी घेऊन बोलतात. मी इथे गाडीतून उतरेपर्यंत मला एक फोन आला दादा. तो फोन असा होता की मी उमापूरची तुमची सभा ऐकली आणि तुम्ही अमुक बोला तमुक बोला असं, तर तुम्ही तर उमापूरच्या सभेत आम्ही सगळे एकत्रच होतो आणि मी तुमचा फॅन आहे पण मला बोलता येत नाही तुम्हाला, आणि तुमच्या भोवती एवढा वंजारी लोकांचा घोळका असतो उमापूरच्या सभेत, तिथे एकही माणूस स्टेजवर वंजारी नव्हता आणि म्हणे त्यामुळे आम्हाला पोचता येत नाही, अमुक तमुक जातीवादी विषयावर व्यक्ती बोलत होता. मी आणि कंटिन्युअस फोन करून अवमानजनक हे मला वाटलं, म्हणून मला सहज आता डोक्यात वाटलं की इथून ते इथपर्यंत एकही नाव आणि मागेही नाव कोणत्याही वंजारी समाजाचं नाही. म्हणजे आता हे काय चाललंय निवडणुकीमध्ये, हे कुठे चाललंय ही निवडणूक, हे कुठल्या पातळीवरचे लोक आहेत, हे कोणी किरायाचे लोक आहेत का कोणी ठरवून करणारे लोक आहेत? कारण चांगले लोक तर हे माझ्याजवळ आहेत, हे खानदानी आहेत, हे सगळ्या जाती धर्माचे आहेत, हे सगळ्या विचारांचे आहेत, हे माझ्या बरोबर आहेत. मला असं वाटतंय की निवडणुकीची आणि प्रचाराची पातळी घसरत तर नाही ना चालली. आम्ही खूप ठरवलं की ही पातळी ठेवायची. आम्हाला तुकाराम बीजला मी गेले अडवला, मी म्हटलं नाही ते आंदोलक नव्हते. प्रीतम ताईंना गाडीमध्ये गेल्या परिस्थिती झाली, मी म्हटलं नाही ते आंदोलक नव्हते आणि ते नव्हतेच, हे सत्य आहे. पण कुठेतरी असं दाखवण्याचा प्रयत्न चाललाय की पंकजा ताई आणि प्रीतम ताईंनाच फक्त अडवलं चाललंय, जणू काही बाकीच्यांना चाललंय.
हे सगळं आहे, हे असत्य आहे. आमच्या विरोधात कोणी नाही, आमच्या बाजूने सर्व जाती धर्माचे लोक आहेत. हा मला विषय दाखवायचा. आता काय करावं, दुर्दैव आहे. 500 चॅनल आहेत, 10,000 रोज पेपर निघतात, प्रत्येकाला या स्पर्धेत जगण्यासाठी काहीतरी करावं लागतं, पण कुणाचं तरी आयुष्य आपण खराब करतो एका बातमीने, हे मात्र लोकांच्या लक्षात येत नाही. अशीच एक बातमी आली होती 2014ला मतदानाच्या दिवशी संध्याकाळी 6 वाजता, आणि त्या बातमीत लिहिलं होतं की pankaja Munde स्वतःला मुख्यमंत्री समजतात. अजूनही मला विचारतात तुम्ही समजता, हे मला चिकटलेलं परत गेलंच नाही. मी असं कधीही जाहीर भाष्य केलं का जेडीशा? इतके वर्ष तुम्ही माझ्याबरोबर सभा घेतात, भाषण करतात, माझ्याबरोबर एवढे मीडियावाले, त्यांना मी कधी बोलले का नाही? अरे काल मी कुठल्या तरी सभेत कुठल्या तरी वेगळ्या विषयावर बोलत होते, पण कोणीतरी आगाऊपणा केला आणि सांगितलं मी जरांगे पाटलांवर टीका केली. मी जरांगे पाटलांचं नावच घेतलं नाही गेल्या वर्षभरात त्यांच्या. कधी मी कुणावर टीका केली नाही, आणि टीका केली तर ही पंकजा गोपीनाथ मुंडे, गोपीनाथ मुंडेची औलाद आहे, परत शब्द मागे घेत नसते. मला ज्याला बोलायचंय मी त्याला जोरातच बोलते, आणि ज्या बिचाऱ्या गरिबांसाठी लढणाऱ्या माणसाला मला बोलायचंच नाही त्यांच्या विरोधात, तर मी नाहीच बोलत. मी वंचितांची वाणी आणि पीडितांचा वाली बनण्यासाठी गोपीनाथ मुंडेच्या चितेवर शपथ खाल्लेली आहे. जो कोणी वंचित आहे तो हिंदू धर्म बघत नाही, मुसलमान बघत नाही, तो बहुजन आहे, ओबीसी आहे, ब्राह्मण आहे बघत नाही. जो कोणी वंचित आहे त्याच्या बाजूला मी उभी राहताना जर आपण घाबरत नाही. हे बस करा आता. जे कोणी 10, 5, 5, 50 पोरं आहेत ना, ज्यांनी निवडणूक समजायला ती हातात घेतली आहे, त्यांनी बंद करा. स्वतः आधी ग्रामपंचायत लढवून दाखवा, मग बोला. हे जे लोक आहेत 25 25 30 30 वर्ष, आज आमचे लक्ष्मण अण्णा, त्यांनी पण पहिल्यांदा त्यांचं तिकीट मी डिक्लेअर केलं होतं महाराष्ट्रामध्ये. हार्टचा प्रॉब्लेम झालेला आहे तरी जीव खालीवर होतोय, भाऊजाई आहे, पुतण्या आहे पाठवला. अनेक वर्ष हे हत्ते, किती वर्ष काम करता तुम्ही? हत्ते 25 वर्ष काम करता. सुरवसी काका किती वर्ष झाले? किती वर्ष? 25 25 30 30 वर्ष लोक काम करतायत. काम म्हणजे काय? एखादा पडलेला ऍक्सिडेंट मध्ये माणूस आहे, त्याला उचलून दवाखान्यात नेणं काम नाही? एखाद्या माणसाला इलाज देणं काम नाही? एखाद्या गरीबाच्या शेतकऱ्याच्या आत्महत्येग्रस्त माणसाच्या मुलीचं लग्न लावणं काम नाही का? या कमरे एवढ्या खड्डा, मला चांगलं वाक्य वापरलं कोणीतरी, संचालकांनीच वापरलं, कमरे एवढे खड्डे होते या गेवराईमध्ये, आता कमरे एवढ्या उंचीचे रस्ते झाले का नाही जगताप दादा? एवढं सगळं काम दिसत नाही डोळ्याला.
आणि कोणीतरी एक व्यक्ती येतो, 5-5 लाख मतं घेऊन जातो, पुन्हा 5 वर्ष ढुंकून बघत नाही. परत सगळे विचारतात. आणि सगळे नाहीच विचारत. मी तुम्हाला सांगते, 70% 60% लोक या बीड जिल्ह्याचे एकाच बाजूला मतदान करतील, लिहून घ्या. कारण हे खूप शहाणे विद्वान लोक आहेत. कारण हे जातीला मानणारे नाही, मातीला मानणारे लोक आहेत. मी या मातीसाठी काम करणारी एक सच्ची कार्यकर्ता आहे. माझ्या हृदयामध्ये जे आहे ते माझ्या ओठामध्ये आहे आणि जे माझ्या ओठातून निघालं त्याला कोणी परमात्मा हे बदलू शकत नाही.